बाबाजी, आज मी शाळेत नाही जात, माझी तब्येत बरोबर नाही.
का रे बापू, काहून शाळेत नाही जात तू आज?
बाबाजी, आज मला बरंच नाही वाटतंय.
हो का, ती तब्येत नाही का बरोबर? पोट्यासोबत खेळायला जाते का मग?
हो, जातो जातो, पोरासोबत खेळायला जातो.
मोठा गेला पोट्यासोबत खेळणारा, चुपचाप हो शाळेत.
नाही जात तर नाही जात.
असा कसा नाही जात तुला शाळेत? शाळेमध्ये या रे मोठं, चलो चलो,
You
sit down sit down, बसा बसा, खाली बसा खाली बसा. तर हा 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 तर आता तुमची सगळ्यांची हजेरी घेतो, सगळ्यांचा प्रेझेंटी द्यायची. हा Srushti,
Present sir.
Divya,
Present sir.
Girish,
Present sir.
अबे तुझे कपडे कुठे गेले?
Teacher, मी आज पॅन्ट मुतलं, माझे कपडे वाळले नाही म्हणून मी घालून नाही आलो.
शिवम,
Present sir.
अबे तुला केस बाथरूम यायला सांगितलं होतं मी ना, हे का होय लटारा एवढाले?
मी माल्याच दुकानात गेलो, त्याच्या वस्त्रा आणि कैची दवडली, तर मी ना काही कटिंग केलीच नाही.
हे मले वस्त्रा कैचीचे निमित्त नाही पाहिजे. उद्या तू जर भादरून नाही आला तुला मी वस्त्रा घेऊन येतो, टकला करून देतो सीधं.
हो, ती कटिंग करतो ते.
हा बस चुपचाप मग आता. वेदांत,
Present sir.
काल कुठं गेलता तू? काल दिसला नाही ना शाळेमध्ये, कुठं गेलता तू काल?
काल माझ्या कुत्री डिलिव्हरी झालती, त्याच्याकरता मला काही यायला नाही भेटलो.
हो का, तू डिलिव्हरी करायला लागला का? हिचा बस आता उठायचं नाही. झगडा होणार नाही करा, चांगले बसा. Swara,
Present sir.
Sohit,
Present sir.
Veera,
Present sir.
Bhavik,
Present sir.
हा झाले आता आपली हाजरी. तर आता सांगायचं तुम्हाला शाळेचं महत्व. शाळा शिकून तुम्ही मोठे माणसं बनाल, हम्म चांगला अभ्यास करायचा स्ट्रॉंग मध्ये बढियापैकी, धावत जायचं, पळत जायचं, फुटपाट झालं तरी चालते, पण शाळा सोडायची नाही.
हो सर. हो सर. हो सर. हो.
शाळेमध्ये चांगलं हे करायचं, चालत चालत जायचं, साव- सीधं सीधं जायचं.
हो हो. हो.
चालणं नाही झालं तर धावत जायचं, धावणं नाही झालं तर पळत जायचं, रेंगत रेंगत जायचं. समजलं?
हो. सर.
हा हा.
पण जायचं कुठं आहे जी?
बे तुम्हाला करिअर बद्दल सांगतो आम्ही. तर करिअर मध्ये कसं समोर जायचं, आपलं चांगलं आहे ना जायचं. जायचं कुठं आहे असं नाही म्हणतो आम्ही. समोर जाऊन आपण चांगलं मोठं झालं पाहिजे, ड्युटीवर लागलं पाहिजे असं म्हणतो आम्ही. समजलं?
अच्छा, असं होय का?
हा बस.
चल तू.
हा तर मुलांनो सांगा की महाभारत कोणा लिहिलं आहे?
चला बे.
अबे अबे कुठं कुठं चालले तुम्ही?
अजी सर, तुम्हीच त्या बुकावर लिहिलं जी महाभारत ना, आम्हाला विचारता.
अबे पोट्टे हो, ह्या महाभारताचा नाही म्हणतो आम्ही, जुन्या काळातल्या महाभारताचा म्हणतो. हा तुम्ही बसा, तुम्ही चुपचाप चालले तिथं.
हो का? आम्हाला काही माहित नव्हतं.
हा? हिचे.
Sorry sir.
तर आता हे जाऊ द्या, मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो मस्तपैकी. हा मला सांगा, कोंबडीचे पाय लहान का बरं राहते? भाविक हम्म, सांग.
सर, कोंबडीचे पाय मोठे राहिले तर अंडे द्यायला फुटन नाही का?
अरे चा भाई, तुला अंड्याची पडून नाही वाटते. जाऊ दे, तू बस खाली बस, अंडा पात बसू मग आपण काय तर. बरं ते जाऊ द्या मुलांनो, मला तुम्ही सांगा का आपल्या क्लासमधून सगळ्यात मूर्ख कोण आहे? हा ते उभे वा बरं.
सर, तुम्ही एकटेच उभे होते तर मला चांगलं नाही वाटलं, मी पण उभी झाली.
अरे का करू ह्या पोरायचं, जाऊ तू बस खाली, बस खाली बस बरं. का यायचा.
सर, मी आली.
वा वा वा, ह्या का टाइम हो का? बारा वाजत आहे. तू का फक्त खिचडीच खाली येते का? ह्या टाइम होई का याचा? लवकर का नाही तू शाळेत?
सर, माझ्या आबाजीच्या धोत्रात उंदीर बसला होता म्हणून मी ठेस काढत राहिली, म्हणून मला उशीर झाला.
आता त्या उंदीर राहिला का? हे म्हणते कुत्रीची डिलिव्हरी करून आलो म्हणते, हे म्हणते सालाचे कसं वस्त्रा घेऊन परायला म्हणते. आता त्या उंदीर राहिला का? तुमच्या काही ना काही निमित्त राहते. जा चुपचाप बस तिथं. आता बरोबर याच नाही तर बत्ती देतो तुले. होय होय, हाताचे नाही.
मुला का?
सर, उन्हाळ्याच्या सुट्ट्या कधी लागन जी?
तुम्ही टेन्शन नका घेऊ, तुम्हाला सगळ्यांना ह्या दोन तीन दिवसानंतर सुट्ट्या लागणार आहे त्या. हा
उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागते रे नाच रे.
खाली बसा, खाली बसा, खाली बसा. लागल्या ना तुम्हाला सुट्ट्या, तुम्हाला लागणार आहे, मस्त नाही करायच्या. थांबा दोन दिवस थांबा, मग सुट्ट्याच आहे त्या, मग मौज मस्ती करा, समजलं? हा.
Good morning sir.
वा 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 वा, त्या ह्या टाइम हो का यावाचा? हा? होय तिकडं. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? चांगला वाटला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. जेवढा शेअर कराल तेवढा चांगलं होईल. हे पोट्टे आहे सोबतीले, किंवा मदत करू लागते कशी तरी राहते माझ्यासोबत. बस भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
Bye.
हे यायचे का लवकरच यायचे असेल गँग काढ,
आम्ही आमचे हे पोट्टे
हो हो.
मौज मस्ती नाही का?
झिरो पॉईंट फाईव्ह नाही का बे?
या ना बा, फुली भुसकुलिया. फोटो काढायला म्हणजे काय इथे? ओ व्हिडिओ होऊ द्या, व्हिडिओ होऊ द्या, व्हिडिओ व्हिडिओ.
हा,
Video video
आपला बंदर.
तसं करा.
मास
हाय गाईस,
आता का
मास हा,
लाईक करा तू.
लाईक करो, सबस्क्राईब करो.
सरप्राईज करा.
लाईक करा.
ये हमारे चुटकू मेरे गया.
अबा तर एक एक खाऊ दे ना.
नाही.
टावेल कुठे गेला माझ्या? नुसते हसते. तू सुता धरून लढू नाही आई, लढू नाही, चुप राह.
काल माझ्या कुत्रीची डिलिव्हरी काल माझ्या कुत्रीची डिलिव्हरी झाली.
माझ्याकडे पाहून मान.
डब.
अरे आता कोणीच नाही आणायचं, काही कार्टूनपणा करणार.
मी
तू का म्हणशील?
मी राहिली. मी राहिली. मी राहिली.
हो का?
आम्हाला तर काहीतरी.
काय नाही, लय मोठा व्हिडिओ आहे.